लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्वाची महत्वाची अपडेट आलेली आहे आणि लाडक्या बहिणींसाठी आता ही खुशखबर आहे. आता डिसेंबरचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे, कोणत्या दिवशी मिळणार आहे, तर या संदर्भातील महत्वाचे अपडेट स्वतः मुख्यमंत्र्यांनी पारोळा येथील सभेमध्ये दिलेले आहे. त्यामुळे नेमकी बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला ही बातमी कळणार आहे. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा लाडक्या बहिणीने, जळगावमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा पार पडली. राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत पाच महिन्याचे म्हणजे नोव्हेंबर पर्यंतचे पंधराशे रुपयाप्रमाणे जवळपास साडेसात हजार रुपये महिलांच्या खात्यात थेट जमा करण्यात आलेले आहे. यानंतर मात्र निवडणूक आचारसंहिता लागल्याने डिसेंबरचे पैसे मिळतील किंवा नाही असा प्रश्न अनेक महिला भगिनींना पडलेला आपल्याला दिसून येतो. अशातच पारोळा येथील प्रचार सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डिसेंबरचे पैसे कधी मिळणार आहे तर याबाबतचं मोठं स्टेटमेंट केलेलं आहे. आणि ते स्टेटमेंट नेमकं काय आहे तर ते बघा की वीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणूक होताच लगेचच योजनेतील पात्र महिलांच्या खात्यात डिसेंबर महिन्याचे पैसे मिळणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलेले आहे. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी पुन्हा एकदा विरोधकावर जोरदार हल्लाबोल केल्याचं आपल्याला दिसून येतं. तर बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्र्यांनी आजच्या सभेमध्ये स्पष्ट केलेलं आहे की वीस नोव्हेंबरला जशी विधानसभेची निवडणूक संपणार आहे, निवडणूक संपल्या संपल्या लाखो महिला भगिनींच्या खात्यावर डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता जमा करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. त्यामुळे ही बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्वाची आहे, आनंदाची आहे. आणि महिला भगिनींनो, आता फक्त सात दिवस उरलेले आहे. सात दिवसानंतर निवडणूक आहे आणि निवडणूक संपल्यानंतर लगेच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर महिला भगिनींनो, या संदर्भात जे काही नवीन अपडेट येणार आहे तर त्याची माहिती आपण तात्काळ देणार आहोत. त्यामुळे अजूनपर्यंत जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.